सयाली पुण्यात एका मोठ्या कंपनीत काम करत होती. तिचं काम उत्तम असतानाही अचानक प्रोजेक्ट बंद झाला आणि तिची नोकरी गेली. तिची चूक नव्हती, पण तिला वाटत होतं, स्वामींनी माझ्यासोबत अन्याय केला. मी काय चूक केली? ती रडायची, रात्रभर विचार करायची. घरचे चिंतेत, आर्थिक ताण वाढला होता. पण वेळ जात गेला तसा तिला एक वेगळाच बदल दिसू लागला. नोकरी नसल्यामुळे सयालीला पहिल्यांदाच स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी वेळ मिळाला. आईसोबत तिने पुन्हा गप्पा मारायला सुरुवात केली. छोट्या बहिणीच्या शिक्षणात तिने वेळ दिला आणि स्वतःच्या आरोग्याकडे तिचं लक्ष गेलं. याच काळात तिने जुन्या आवडीकडे वळून घरूनच छोटंसं होमबेकरी काम सुरू केलं. सुरुवातीचे काही महिने कठीण होते, पैशाची अडचण होती. पण हळूहळू तिच्या मेहनतीला प्रतिसाद मिळू लागला. ग्राहक वाढू लागले आणि तिचा छोटासा व्यवसाय स्थिर झाला. एके दिवशी तिला सहज जाणवलं, नोकरी गेली नसती तर मी कधीच माझ्या आवडीकडे परत वळले नसते. कदाचित कुटुंबालाही एवढा वेळ मिळाला नसता. त्या रात्री तिने स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर बसून शांतपणे डोळे मिटले. मनात उमटले, स्वामी, तुम्ही कधीच अन्याय करत नाही. मला पुढच्या चांगल्या मार्गावर न्यायला तुम्ही ही वाट निवडली. काहीच दिवसात सयालीचं काम अजून वाढलं. तिला एक मोठा बल्क ऑर्डर मिळाला आणि आर्थिक अडचणी पूर्ण संपल्या. ती हसत म्हणाली, ज्याला मी संकट समजत होते तेच माझ्यासाठी वरदान ठरलं.